रसिक हो, नमस्कार. ही दिवाळी आपणा सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची भरभराटीची जावो ही सदिच्छा. एरवी आपण आपल्या स्वतःच्या सुखाचा विचार करतो, पण सण उत्सवाच्या निमित्ताने आपल्याबरोबर सर्वांचा विचार करतो, कारण संस्कार आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिले आहेत. म्हणूनच तर शांतिपाठामध्ये वर्णन येतं, सर्वे भवन्तु सुखिना, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग भवेत. याचाच अर्थ आपण एकट्यानेच सुखात असून उपयोगाचे नाही, तर आपल्याबरोबर या चराचरातला प्रत्येक जीव सुखात असेल, समाधानी असेल, तेव्हाच तो आनंद, ते सुख आपल्याला सुद्धा उपभोगता येईल. यासाठीच सदिच्छा व्यक्त करताना ती सदिच्छा पूर्ण व्हावी याची जबाबदारीसुद्धा आपल्याला घ्यायला हवी. आणि म्हणूनच आपल्याबरोबर सगळ्यांच्या आनंदाचा विचार करता ती काळजी आपण घ्यायची आणि सगळ्यांना आनंद द्यायचा, आपल्या परीने प्रयत्न करायचा, आपल्या परीने खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करायचा. हा विचार लक्षात घेऊन ही दिवाळी आपणही आनंदाने साजरी करूया आणि इतरांनाही आनंदाने साजरी करण्याची संधी देऊया. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून आईच्या हातून उटणं लावून घेण्याची मज्जा काही वेगळीच होती. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली म्हणत ऊन पाण्याने आंघोळ व्हायची. नवीन कपडे घालून छोटे लवंगी फटाके फोडत बसायचो. आल्हाददायक वातावरण असायचं. सर्वत्र सुख पसरलेलं असायचं. देवपूजा झाली की फराळाच्या प्लेटा समोर यायच्या. ती मज्जा काही वेगळीच होती. आता ही सगळं जसंच्या तसंच आहे. खरं तर अगदी सकाळी उठल्यापासून तर मोती साबण, उटणं, फराळ. पण खरं सांगू, आजही वाटतं खरे सण समारंभ तर आपल्या बालपणीच साजरे केले जात होते. आता तर फक्त आला दिवस साजरा करतोय. आज नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी म्हणजेच छोटी दिवाळी किंवा अभ्यंग स्नान. भगवान श्रीकृष्णाने या दिवशी दुष्ट राक्षस नरकासुराचा वध केल्यामुळे त्यास नरक चतुर्दशी असे संबोधले जाते. या दिवशी अभ्यंग स्नानाची परंपरा आहे.
नरक चतुर्दशीला स्नान करताना उटणे लावून आणि सुवासिक तेलाचा वापर करून केलेले स्नान शुभ मानले जाते. हे स्नान आयुष्यातील नकारात्मकता दूर करून शुद्धी आणि आनंद आणते असे मानले जाते. सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होवोत, दुःखाचा अंधार मावळून सुखाचा प्रकाश पसरू दे. आरोग्य, आनंद आणि समृद्धी सर्वांच्या घरात कायम नांदो, हीच देवाजवळ मागणी. आज शुभ दीपावली दिवस, नरक चतुर्दशीची ओळख. आज शुभ दीपावली दिवस, नरक चतुर्दशीची ओळख. कुणी म्हणे छोटी दिवाळी, लावून दिवे करू दूर काळोख. कुणी म्हणे छोटी दिवाळी, लावून दिवे करू दूर काळोख. पहाटे शुचिर्भूत होऊनी घरीदारी लावा तेज दीप. पहाटे शुचिर्भूत होऊनी घरीदारी लावा तेज दीप. पाप वासनांचा करा त्याग, होई आत्मज्योत प्रदीप. पाप वासनांचा करा त्याग, होई आत्मज्योत प्रदीप. ठेवी बलाढ्य नरकासुर, बंदित 16 सहस्त्र नारी. ठेवी बलाढ्य नरकासुर, बंदित 16 सहस्त्र नारी. कृष्ण भामा मारी युद्धात, सकल भक्तगणांसी तारी. कृष्ण भामा मारी युद्धात, सकल भक्तगणांसी तारी. लावा चार वातीच्या ज्योती उंबरठ्याच्या मुख्यद्वारी. लावा चार वातीच्या ज्योती उंबरठ्याच्या मुख्यद्वारी. अंगी संचारते ज्ञान ज्योती, नरकाचे भय कधी न उरी. अंगी संचारते ज्ञान ज्योती, नरकाचे भय कधी न उरी. पुजावे लक्ष्मीसह नारायण, यमराज मृत्युदेव अधिपती. पुजावे लक्ष्मीसह नारायण, यमराज मृत्युदेव अधिपती. धनलक्ष्मीचे पाऊल पडती, ओळख त्याची सदा लखपती. धनलक्ष्मीचे पाऊल पडती, ओळख त्याची सदा लखपती. पुनश्च सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.